हे आपली बंटी, बंटे. <laughs>
सकाळी सकाळी असा कडक मध्ये चहा भेटला ना, दिवस बी असा कडक मध्ये निघून जातो, त्यात काय विषय नाहीचे. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओ मध्ये. वातावरण बघू शकतात की बाबा काय मस्तपैकी वातावरण झालेलं आहे. नारळाला काय झालंय काय माहिती बाबा, इतकं उदासल्यावानी झालंय ते नारळ का काही कळानाच काय चाललंय. शेंडा बी पार या अंजिराचा असा वर चाललाय, त्याला कापावं लागेल नाही तर असे असे अंजीर काढावं लागते लटकू लटकू. आले या नारळाच्या फांद्या कापू का मला कमेंट मध्ये सांगा बरं. गौरी आता मस्तपैकी बसलेली आहे तिथं, हे इथं बसली. इथं आहे ना लय राडा झालाय पाण्याचा, हे मला साफ करावं लागणार आहे आज. ते शेळ्यान ते त्या वाल्यात बसानाच गिन्नी गवत त्यांना टाकताय ना, पावसामुळे त्यात पाणी जाऊन बसत आहेत, खात नाही नुसतं तुडी त्यात. आणि इकडचं गिन्नी गवतात नुसतं पाणी. वैरण अख्खी संपत आली, ती गायला नेतोय चारायला, त्याच्यामुळे झालं या शेळ्यांचं अवघडच झालंय भाऊ. शेवरीच पाला टाकाव तर धेंडा त्यात, हे टाकाव तर खात नाही, वैरण टाकाव तर नुसत्या तुडी त्यात थोडी थोडी खात्यात. काय टाकाव काय नाही त्या शेळ्यांना. इथं आहे ना आपला सगळा आंब्याचा आणि लिंबाचा बाग होता त्या चिंचेपर्यंत, पण काय झालं ते किडला सगळा. आणि लिंबाचा बागचा असा विषय होता, उन्हाळ्यात लिंब पाहिजे ना, उन्हाळ्यात नव्हते येत, पावसाळ्यात लिंब यायची. ती अशी यायची का नादच नाही करायचा, अख्खी गोणी 20 रुपयाला द्यावा लागायची. वॉटर ॲपलचं झाड आहे, ते वॉटर ॲपलला तर अजून वॉटर ॲपल आहे ना, ते कसे असते ते कळा ना, नुसतं आणलं ते कुठून राहुरीवरून पप्पांनी, काय कळा नसते काय विषय. पेरूला पेरू फुटले गाडी इकडच्या बी दिसतात काय याच्यात? हा त्या बघा ते फुटलेत पेरूला पेरू. वैरण संपत आलेली ती घ्यायची वर्ग उन्हाळ्यात, ती उन्हाळ्यातच भेटती, त्याला वेळ आहे अजून तर आहे गिन्नी गवत आपलं. आता इथं आहे ना लय राडा झालेला आहे सगळा, इथं हे सगळं हिरवं हिरवं झालंय. तिथं आहे ना 2-3 वेळा साप दिसला मला, मी जातच नाही तिथं. माझ्या रूमची खिडकी ही खिडकी इथून डायरेक्ट सगळं दिसत आहे. थोडं फार केलंय बरं साप तिथं. ही जी आहे ना ही आपल्या बाबाची सायकल, शाळेवर बाबा हिच्यावर जायचे. आता इथं काय करतो, 2-4 पंप नुसतं तणनाशक देतो आणून, होऊन द्या देंगा ना काय व्हायचं ते सगळं. पेरू झाडाला काय नाही होत. गोवाल्या गेलाय ते तिकडे गेला थेट, लईच येड्यावानी करायला लागलाय ते त्याला. बाबा गेलेत पाला तोडायला, चिंचेच्या फांद्यात तोडल्या या इदलच्या शेळ्याला खायला. झालं त्यांचं काम आता. आता त्यांचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि तिकडे नेऊन टाकायचे. काय हरवलं
तर
कुठे?
इथं होतं पडलेलं सगळे. इथं झालं होतं.
झाड, 2 झाडं मोडली, हे काय हे बी मोडलं. चल इकडे चल.
ते हे करून घेते.
काय झालं तुला? हा काय झालं तुला? कुठं फिरत होत तू?
मला त्या तोडून हे करतो.
नेऊन टाकू त्यांना.
मला घामाघूम झाली.
नाही कधी
बंटे, ए बंटे,
काम केलं पाहिजे.
बाबा मागून ढुसणी देते काय? हा,
नाही
ते बारीक सारीक राहू द्या मला, ते हे करून द्या ना.
देतो ना रे मग मोठलं बी आता, पण हे बारीक मग चरटात घेत.
मी नेतो बंटीच्या पाठीवर देतो ठेवून. अगं बंटे, नेशीन का?
कुठे ते हे
चल वर.
मला येत नाही का
हा, अंगावर नको येऊ, हातावर ये. हातावर उडी मार, मार उडी, उडी मार, मार उडी, मार उडी, चल मार उडी. शाबाश.
करतो हे थोडं कमी कमी करतो ना मग मी.
हा बर बर. चिंचा आल्या होत्या,
हा खात्यात चिंच बी खात्यात ते आता
पण काय करावं, शेवरीचा पाला नाही, गावतावर ओलं पडलंय.
काहीच नव्हतं. हा
शेवरीचा पाला द्यावा तर ढेंडाळायला लागत्यात. आधी गाय जाती चरायला, त्याच्या मोती वाचत, बाकी शेळ्याला हेच आहे आता.
हा नाही ना हेच हेच.
इथं असं आतरून टाकलं. मोसंबी नाहीच आहे ना बाबा? कशा देती?
जून महिन्यात मिरुग म्हणतात त्याला. मिरुग म्हणजे ते किडे नाही पडत का सुरुवातीला मिरग. काल ती आणलं ना, साखळा आणला ना काल, तिथून नाही आणला तिथून.
दाखव इकडं.
हे कुठं तरी आज.
इथं ठेवायची मस्त पैकी, मोठ्याला द्या अशा काढून. कपाशीचा वासावा मस्त गेला गाड्या. दोन पानत्यांनी कपाशीचा वासावा मस्त गेला म्हणलं. अजून मस्त दाट आहेत, काय विषय नाही.
हा मग मी तुला ते बांधून देतो ना का नाही?
हा हा बांधून बांधून नका देऊ, तसंच द्या, तसंच नको.
बांधून देतो ना.
बरं अजून एक ढिगल करा मग. हे मी असंच नेलं असतं, पण तुम्ही काय द्या.
पण नी ती नी. हा उचल. हा योगतोय माग जर शिक. हा मस्त लांबर दिसत ते तू.
नेली भाऊ त्यांनी शेवटी. चिचेची फांटी मोठी होती. आता हे बांधून घेतो आणि परत देतो त्याच्याजवळ, म्हणजे बकऱ्याचं काम होईल मस्त पैकी. मोसंबी, संत्र, पेरू सरकी थोडी पिवळी पडायला लागली राव आता. हा, हे आपली बंटी, बंटे. <laughs> चला, घासात सगळा पाचकाल पावसाने झालं हे सगळं. काय आता आपल्याला काही समजाना उमजाना. त्याला देतो एक बांधून आता तेवढं. ही इथं ही संत्री, ती मोसंबी. हा? सूर्यप्रकाश, सूर्यम सूर्यश्च सूर्य चांगलं दिसतंय राव. बंटी, <laughs> शिडी लावली होती झाडाला, सरळ येत ना मग ते भीती वाटते ना. अरे हे तोडलं तेव्हा ते दिसतं का? दिसले. ते काय नारळ झाडे, हे आपली कपाशी आहे. हां, इकडं कपाशी आहे. गाचक्यात घुसला कोण मग काढून ठेवते.
रेंदा रेंदा झालाय सगळा.
आता कामच करतो म्हणल्यावर यंदा नाही व्हायचं बरं.
काम नाही, त्या गिन्नी गावतातून गेलो न कुटाणाच झाला सगळा.
आता इकडून जायचं रा, हा घरच्या गिन्नी गावतातून गेले मग पाय बसाडा.
पाणी गेलेलं आहे बाहेर, एवढं लय असे गुडघ्यापर्यंत पाय जातात कामाचं. आला पाहिलवान इकडे.
त्याच्या डोळ्याला गोचे निघला.
कुठे आहे का?
काढा मी रगत निघलं.
अहो त्या गाईला पण लई पोचीट झाले त्या इथं निघलं वाटतंय.
ते काय झालेत का? अरे यार, इकडे कशाला तोंड करत ते, माझ्या सगळे तोंडात जात ते. तिकडून जाऊन काढीत.
कुठं टाकायच्या सांगा लवकर.
पाटील नाही पोचत आहे. Hello guys, welcome back to another new video. अशी व्हिडिओ स्टार्ट केली तर बाबा काय व्हायचं. हा अजून मस्त लांब आहे घर, मारणात जड आहे बाबा हे. रानात वळवळ करायला लागले. हे इथून आलो होतो, इथं बघ कसा रेंदा झालाय सगळा, सगळे पाय जाते आत. इथंच देतो टाकून आता, दुपारी टाकते ना बाबा ते. आता शेवगाला अभ्यासाला चाललोय. ते कालच्या पेंड्या बी इथंच अजून इथंच टाकून. बघा ही मनी म्याव. चल धर. काय ग? हा आजी भाजी काय केली?
कारलं करते आता. आता नुसतं तळून करते, काय मग नाही काय.
कारलं चपात्याचं पीठ लाटू राहिल्यात, तळूनच करता फक्त.
हा.
बरं करा, मी टीव्ही बघत थोडी. आता 3 वाजता परत जायचंय तिकडं बंधाऱ्याकडं नदीच्या. पोरं म्हणून राहिले पाणी आलंय तिकडं. म्हणलं येऊ जाऊन बाबा. काय हातपाय तोंड धुतले आता. बाबा सीडी आणून राहिलेत मागून. हे असं चिटकवलंय, हे वरचं निघत होतं, आता पॅक चिटकून टाकलं एकदा. चला भाऊ थोडी टीव्ही बघतो आणि लागतो पुढच्या कामाला आता.
सोन्याचं कशाचं काय आजी म्हणती इळा तेवढ्याचे म्हणलं त्याला सोन्याचे काय मोठे का म्हणून आता हाराला तर हाराला म्हणलं, पण नाही तो लगेच ते नाही ते पाहिजे.
बरं मला एक सांगा,
सोन्याची मूठ बसली काय त्याला चांगला इळ्यात जेव.
मी सापडेल नाही तर असं कुठेतरी पाडलेला मग.
ते नाही इथं नाही, ते तिकडच असेल तो टाकला कापला ना कालचा ते.
हा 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 पण मला एवढं सांगा, मी इकडं वज घेऊन आलतो पहिलं, मस्त पैकी चालू होतं तुमचं, संत्री मोसंबी सूर्यप्रकाश.
हा काय त्याच्यात आला का
मग मी ठेवणार आहे ते. मी म्हणतोय काय झालं का म्हणून म्हणलं काय ते ऐकू येतं म्हणलं, बरं झालं फक्त तोंड दाखवायला पाहिजे तुम्ही आज फिरून बघतो. भारी भारी म्हणले ना, सरळ आहे, त्याच्यामुळे सीडी लावली.
आवाज
<laughs> मी आता व्हिडिओ एडिट करीत होतो, म्हणलं बाबाचं मस्त चालू आहे म्हणलं. आता घाम बी झाला, तो तोंड बिंड पुसा, पाला काढा इथं पाला आहे.
आता बाकरेच
माया तर सगळ्या पाठीवर झालाय सगळं इथं इथं आतून सगळं.
नाही नाही वर खंडे वळले असते. तुला सांगितलं पण तुम्ही ऐकत नाही ना. ओके कुठे ओके हा चला.
आज जेवण झालं का? जेवण करायचं ना?
हा हा
हा, जेवण करून घेऊ ना मग, करा ना पुढचे काम.
हा जेव. हा हा.
तर 3 वाजलेले आहेत आता. आपल्याला जायचं नदीचं पाणी बघायला. एखादी वाट बघू राहिलोय, ते कमून यायना काय माहिती अजून. आता हे जंगल कसं वाटलं तुम्हाला? सागाचे झाड आहेत सगळे. 20 वर्षाचं एक झाड आहे. 20 वर्ष झाले ते बाग लावून, अजून का वाढा ना, काय माहित काय विषय. त्याच्यावर मोठं जंगल पुढं लागणार आहे आपल्याला. सर्दीला बेकार झालेली.
बाहेरून जायचं का?
चल ना, कुठं पायऱ्यावरून कशाला, इकडूनच चल. इथं शेततळ आहे एक, तेच बघू राहिलो आता. हे बघा शेततळे, मासे होते ना रे याच्यात,
काढून नेले.
काढून नेले कोण, काढून कोण नेले.
मेले मेले, काढून नेले त्याने.
बसतो आडे इथं परत. का रे, काय आलं? हा,
तुला नंतर सातकरा पुरस्कार भेटणार.
<laughs>
हिरो मेलेडिस्ट मेडल मेडल.
त्याला एखादा मासा भेटला देऊ. चल.
शाळेत
गेले ते वर कसे आहे, कुठून येतात? आईला इथं शेततळ आहे, याच्यात पाणी नाही आणि तिथं पाणी आहे.
ते भरलंय अख्खं ते.
आणि ते काय भो, अरे बाबा सगळी बाजरी पिवळी पडली भो इकडची.
आगे बुवा.
चप्पल काढली भो, लय पाय फसत होते. मस्त पाऊस झालाय राव इकडे. पण काय राडा सगळा ऊसच ऊस ऊस.
हा,
आजीचं काय?
आजीची म्हणजे एक इच्छा होती का आपल्या वावरात मंदिर झालं पाहिजे, त्याच्यामुळे आजी तर नाही आता, पण त्यांची शेवटची इच्छा म्हणजे मंदिर बांधलेलं आहे.
हा भारी ना, काय खंडोबा चढलेवर.
हा,
अरे याला दे घरी पाठवून. आईला इथून कच जायचं.
आता नाही आहे ना पाणी.
कोरी काय फुल पाणी भरलेलं आहे ना. पुढं नेत नेत भाऊ मोबाईल नाही तर व्हायचा राडा. ते अर्जुन साताऱ्यात झालं कुठं, कुठे आहे रे झाड?
ओ बुवा, चोरच्याला काय तिला माग गेलं.
हे कशाचं आहे? इथंच होतं कुठंतरी.
नाही नाही, पुढे आहे. तुम्हाला इथं लांबून दाखवतो मी, पुढे दिसत. पण तुम्हाला काठी कसं टोचायला मला एक मोठा गंभीर प्रश्न पडला.
कोणतरी मस्तपैकी वडा केलाय जेसीबीने खोंदू खोंदू. सगळ्या वावराचं पाणी नदीला काढून द्यायचं. हा किती खासड पडलं इथं, किती लांबून आलं हे.
तुम्ही जमान त्याला तुम्ही पण खाली येऊ शकता.
आता आपण आलेलो आहे नदीकडं जवळजवळच. बघा बकळा आहे करते पैकी आपली. आणि त्या तिकडे आहे ना पूल आहे, त्या तिकडे लय लांब आहे तो. ही अशी एवढी मोठी पात्र मस्त मोठं आहे रे, पण उकरलेली त्याच्यामुळं लय राड आहे.
उडत आहेत ते.
उडत येते तेवढं आहे.
हा, विहीर बघायची की
त्यांना पकड. फुल असन ती, फुल फुल असन ती फुल.
इथे एक विहीर आहे बाई. काय माहिती, बघू ना.
नोट हजारो के नाही राव, हा फुलच आहे थोडीफार.
दगडी बांध काय खालचा. ही ती विहीर पहिली तेवढी होती बरं का, तेवढी.
हा दगडा एवढी का ते विटा एवढी?
हा, दगडा एवढी, पण नंतर हे भरबीर टाकून उठलेली.
नंतर नंतर तो कसे उडले.
चल, फ्रेश वाटतं राव इकडे येऊन.
फ्रेश
सतत सतत ते घरीत बसून बोर होतंय मरणाचं.
माय
बंधाऱ्याचा आवाज यायला लागलाय थोडा थोडा. तर मोबाईलमध्ये येतो की नाही माहिती, आपला इतका मोबाईल शार्प नाही आहे. पण ये जंगल से जा रहे हैं हम अभी.
हिला काय खतरनाक
येड्या बाबळी ऐसे अंगावर आ रहे डायरेक्ट.
पुष्पा पिक्चर मधला जंगल आहे.
इधर से ऐसे सांप निकल जाए तो हमें पता नहीं चलेगा, <laughs> इतना घना जंगल है. आता ह्यो म्हणून राहिला याच्यातून जायचं, आता कसं जायचं? इथून रस्ते मागू चल ना भाऊ, डायरेक्ट नदीत जाऊ आपण.
नाही, पाण्यात ही पण आपल्याला वरून जायचं बांधाऱ्यावर.
पण हे काय? अरे बाबो, अरे या जंगलातून जायचं म्हणजे दिवसा जायला तिथं भीती वाट राहिली. अरे काय म्हणतात त्याला? बाप, हे असं आलं यालाच घाबरू राहिलोय मी. हे असं आहे बंधारा आपला,
समुद्राची उत्सुकता वाढत चालली आमची बाई.
हे असा बंधारा आहे आपला. तर तिथं आजी उभा आहेत. आजीची डेअरिंग एक नंबर आहे भाऊ, काय विषय नाही. हा करा करा. अरे मासे धरून राहिले तिथं वाटतंय. ते काय तिथं, ते इथं मासे धरून राहिलेत. आता या अशा पाण्यातून आपल्याला जायचंय तिकडं, थोडं ध्यान से जाना पडेगा इधर से. पाणी ओढू राहिलं राव. मोबाईल पॅक धर तुम्ही पाहिला.
बांधाऱ्याचं पाणी अचानक वाढू शकतं, आपण नाही त्याला जायची शक्यता आहे.
तर तिकडे मासे धरून राहिलेत मस्त पैकी.
हो हो बाबा ऐका बरं का, तिथं पुढं शेवळ पाय कटकट बरं का, पाय लगेच कटू राहिले.
हा एकदम या कोपऱ्याने जास्त चल. एवढं खोल इकडे आणि इथं येते डायरेक्ट. बाबो ह्यो गेला भाऊ, शेवाळलेलं आहे त्याच्यामुळे भीती वाटती. इथं असे हे ठेवलेत दरवाजे, दरवाजे हा हे दरवाजे ठेवलेत.
व्हिडिओ काढताना आपले एवढा झालं शूटिंग कधी घ्या
दरवाजे कसे काढीत आहेत रे बाहेर?
यार, डायरेक्ट पाणी कमी झालं वरती काढ असे नाही काढ.
आता नाही काढता येत का? खोडीहून डायरेक्ट गुतलंय घोड डायरेक्ट. हे अशी आपली नदी फुल भरलेली आहे.
किती मस्त पहिले फोटो काढायला
आज घोडी येऊन बसलं इथं, भीती वाटत रे भाऊ.
फोन मध्ये चिन्ह द्या ना, सब कुछ चिन्ह नाही.
इकडून नदी फुल भरलेली आहे फुल. हा
मावशीला विचारू माशा आहे म्हणजे
चल ना, 2च मिनिटं तेवढे जाळी येईल. अरे बापरे, मस्त मोठं आहे ना. चला आता मस्त पैकी फोटो बिटो काढतो इथं. आता तिकडून एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. आता आलेले आहेत आता मासे पकडायला.
कस काय डोक्याला ते उलटा कॅमेरा उलटा फोटो सेल्फी नो.
ओढले ना माशाने. अय यार, ते बाबा काय येडे झाले. आलेलो आहे आपण इथं आता मस्त की आले पाण्यात पाहून. याला काय सुधारणा काय, याला मला थंडी दाबा आलाय म्हणून मी काय जाय ना भाऊ. पाणी इतकं वाहत नाही बरं का, पण नको वाटत भाऊ, नको जाऊन दे भाऊ त्यापेक्षा. चला आता जाऊ घरी. आता ह्यो व्हिडिओ इथे संपवू. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. काटा घुसला भाऊ, काढ आहे.
थांबा थांबा, त्याच्यामुळे म्हणतो खाली बघून चाला.
<laughs> लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.